आदरणीय पवार साहेबांवर प्रेम करणारे, माझ्यावर प्रेम करणारे, पक्षा विचारावर प्रेम करणारे
मागे सर कोपरा सर.
काळे भाऊ, जेव्हा माझी लीड कमी होत गेली, मी मायनसमध्ये गेलो आणि जेव्हा त्यांना कळालं, दुर्दैवाने त्यांना हार्ट अटॅक आला, तर ते वारले. मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो त्यांच्या आत्मेला शांती तिथं मिळेल.
थोडं खाली घ्या, पुढे
हा जो विजय आहे सामान्य कार्यकर्त्यांचा विजय आहे. इथं असणारे स्वाभिमानी नागरिक असतील, आमचे निष्ठावंत पदाधिकारी, आमच्याकडे नेते नव्हते, आमच्याकडे कार्यकर्ते होते आणि खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांनी हे इलेक्शन आपल्या खांद्यावर घेतलं होतं. मी गेले अनेक दिवस मतदारसंघाच्या बाहेर होतो, त्यामुळे यांनीच ही निवडणूक हातात घेतल्यामुळे आणि सामान्य लोकांनी प्रतिसाद दिल्यामुळे हा विजय तिथं झालेला आहे. माझे कुटुंबीय सुद्धा, त्याच्यामध्ये माझे आई, वडील, पत्नी व सर्व इतरही मान्यवर माझ्या कुटुंबातले या इलेक्शनमध्ये सहभाग घेत होते. आता माझं इलेक्शन झालेलं आहे. आता येत्या काळामध्ये कार्यकर्त्यांचं इलेक्शन आणि कार्यकर्त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे मी स्वतः त्या ठिकाणी उभा राहील आणि कार्यकर्त्यांच्या इलेक्शनमध्ये त्यांना तिथं त्यांचा विजय 100% मिळवण्यासाठी मी प्रयत्न करेन. त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी आणि आमच्यातले नेते जे पलीकडे गेलेले त्यांनी कुठेतरी काही अफवा पसरवलेल्या होत्या. आता ठीक आहे, भाजप म्हणलं तर अफवा पसरवण्यामध्ये ते माहीर असतात, पण इथं त्यांनी जो आक्षेप घेतला तो त्यांचा अधिकार आहे, त्याच्यावर मी काही बोलणार नाही. लढाई तिथं आम्ही लढलो, ते लढले, कार्यकर्ते लढले, पण माझा जो विजय आहे तो माझ्यापेक्षा जास्त कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक आणि माझ्या कुटुंबियामुळे झाला असं मला म्हणावं लागेल.
तुमच्या नावामध्ये साधर्म्य असलेलं तुमच्या नावामधलं एक उमेदवार होता आणि टिप्पणी चिन्ह होतं तो.
रोहित पवार या नावामध्ये जितकं वजन आहे की माझ्या डुप्लिकेटला सुद्धा 3,500-4,000 मतं तिथं मिळालेली आहेत. त्याच्यावरून समजून घ्या की रोहित पवारचं वजन किती आहे. आता हेच सांगतो तुम्हाला, ही फक्त सुरुवात आहे. लीड कमी झालेली आहे, पण नेते माझ्याकडे कुणी नव्हते. आमच्याबरोबर पण काही नेते होते जे पदाधिकारी आहेत, पण त्यांनी माझा कमी आणि विरोधकांचा प्रचार तिथं केला. आता ही लढाई सामान्य लोकांनी लढलेली आहे आणि तिथं गुंडागर्दी होती, तिथं दबावतंत्र होतं, पैशाचा वापर मोठ्या प्रमाणात केला होता. अशा सगळ्या गोष्टी असताना सुद्धा ठीक आहे, 1200-1300 तिथं आपण जिंकलो असलो, विजय हा विजय असतो असं मला तरी म्हणायचं आहे.